हरिभक्त पारायण ज्येष्ठ पत्रकार, नाशिक जिल्हा वृत्तपत्र लेखक संघाचे अध्यक्ष डॉक्टर सीताराम सांडू सपकाळ यांचा वाढदिवस व जिल्हा वृत्तपत्र संघाच्या 35व्या वर्धापन दिनानिमित्ताने निमाणी परिसरात सामाजिक कार्यकर्ते अरविंद सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली झाला. याप्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत केक कापण्यात आला, तसेच पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर सपकाळ यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नितीन मुर्तडक, रामलाल साखरे यांनी आगामी लोकसभा निवडणुकीचे भावी उमेदवार आहे या शब्दात गौरव करून डॉक्टर सपने शुभेच्छा दिल्या.
एक फळ समजून घेण्याचा प्रयत्न केला जातो की बाबा हा फळ आपण प्राप्त करावं, याच्यासाठी महाराजांनी त्यांनी सूर्याला तिथे वरती जाऊन घेण्याचा प्रयत्न केला. त्याच पद्धतीने आज जे आहे सरकारला हे या एक लहानशा अवस्थेमध्ये इथं पुढे म्हणजे एवढं खासदार म्हणजे खासदार म्हणजे साधी गोष्ट.
अरविंद सोनवणे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर सीताराम सपकाळ यांनी आभार मानले.
मला हा दिवस साजरा केलेला आहे. ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे आणि माझ्या इच्छा समाजाच्या कामं केली आहे. माझ्या गोष्टी सांगा आणि एवढंच आहे. मला करण्याची सवय लागली आहे. आणि या येणाऱ्या दिवसानिमित्ताने जे काही कार्यकर्ते जमा झालेले आहेत, ते सर्व कार्यकर्ते आलेले आहेत. महात्मा फुले समाज सुधारक मंडळाचे कार्यकर्ते आलेले आहेत. कार्यकर्ते आलेले आहेत. आणि
याप्रसंगी सेवानिवृत्त माहिती अधिकारी विजय पवार, पारधे वाघ, खंडेराव पाटील, विजय बुरकुल, सचिन पवार, राजाभाऊ वर्मा, सलाउद्दीन शेख, भैयासाहेब, अतुल पवार, चंद्रकांत बर्वे, बाळासाहेब खोडे आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.